झळा, शेतकऱ्यांचा अवकाळा. शासनाच्या कुंभकर्णी झोपेमुळे शेतकऱ्यांचा अवकाळा थांबायचं नाव घेईना. येणारा पावसाळा सुद्धा तोंडावर येऊन ठेपला. बँकांचे कर्ज भरताना मात्र सुद्धा मार्च महिना पूर्ण व्हायचा आत्ता पैसे भरावे लागतात, नाहीतर व्याजसह पैसे भरावे लागतात. शेतकऱ्यांचे पैसे प्रशासनाकडून देताना मात्र कोणतीही वेळ काळ निश्चित नसते. मदतीच्या नावावर मात्र महिने उलटले तरी वेळेवर मदत मिळत नाही. प्रशासनाच्या माध्यमातून पोर्टलच्या सेवा जाणून बुजून बंद केल्या जातात.
राहणार पारडी.
त्यामुळे शेतकऱ्यांना पोर्टल बंद असल्याने वारंवार सांगितले जाते.
आतापर्यंत आलेले नाही.
यासाठी दाद मागावी तरी कोणाकडे? शेतकरी मात्र आसमानी व सुलतानी संकटामुळे बळीराजा देशोधडीला लागण्याची वेळ या देशात येत आहे. रिसोड तालुक्यातील रिठद, बेलखेडा, पारडी तिखे या गावातील हजारो शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत अवकाळी, दुष्काळी, अतिवृष्टी, अतिग्रमी विमा इत्यादी मदतीचे पैसे अद्याप प्राप्त झाले नाही. याबाबत तहसील कार्यालयामध्ये अनेक शेतकऱ्यांनी फेऱ्या मारल्या, परंतु पोर्टल बंद असल्याने प्रत्येक शेतकऱ्याला सांगण्यात आले. शेतकरी मेटाकुटीला आल्याने तहसील कार्यालयात सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी फेऱ्या मारणे बंद केले.
तुळशीराव संपत शिंदे, राहणार पारडी पिके.
येणाऱ्या हंगामात खते, बी बियाणे व इतर मशागतीसाठी येणाऱ्या खर्चासाठी पैसे कमी पडेल असा विवचिंतित शेतकरी आहे.
आतापर्यंत विम्याचे आलेले नाही.
परंतु शासनाच्या योजना मोठ्या भारी, शासन आपल्या दारी. शासन मात्र भलत्याच आणि कानाला गोड वाटणाऱ्या जाहिराती मात्र वरवर जोरदार करते.
पैसे आतापर्यंत मिळाले नाही. माझं नाव तुळशीराव संपत शिंदे, राहणार पारडी पिके.
प्रत्यक्षात मात्र शेतकरी वाऱ्यावर सोडला जातो, ही वस्तुस्थिती आहे.
आतापर्यंत विम्याचे आलेले नाही.
शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदतीसह अग्री विना तात्काळ मिळावा अशी स्थानिक शेतकऱ्यांची रास्त मागणी आहे. याबाबतच्या अनेक बातम्या अनेकदा वाहिन्यांवर व वृत्तपत्रातून प्रसिद्ध झाल्या तरीही कुंभकर्णी झोप काही प्रशासनाची गेली नाही. याबाबतचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे तालुका प्रमुख नारायण आरू पाटील दिनांक 3/5/2024 तहसीलदार रिसोड यांना दिले आहे.
नाव तुळशीराव संपत शिंदे, राहणार पारडी. आतापर्यंत विम्याचे पैसे आलेले.
लवकरच दखल घेतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, INDIAN NEWS 24 साठी.
गाव रिठद दुष्काळीचे पैसे आतापर्यंत मिळाले नाही.
पाहत रहा पुढे इंडियन न्यूज 24.
माझं नाव तुळशीराव संपत शिंदे, राहणार पारडी पिके. आतापर्यंत विम्याचे पैसे आलेले नाही.